Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्हाला कोणत्या साडीसोबत कोणत्या रंगाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालावा हे समजत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आठ रंगाच्या साड्यांसोबत परफेक्ट आणि सुंदर दिसतील अशा कॉन्ट्रास्ट रंगाच्या ब्लाऊजबद्दल सांगणार आहे. नंबर एक, गुलाबी साडी. गुलाबी साडीसोबत तुम्ही ग्रीन रंगाचा आणि रॉयल ब्लू रंगाचा ब्लाऊज पेअर केलात तर तुम्हाला खूप आकर्षक लुक मिळतो. पिवळा आणि कोरल रंगाचा ब्लाऊज स्टनिंग दिसतो. नंबर दोन, हिरवी साडी. हिरव्या रंगाच्या साडीसोबत जांभळ्या रंगाचा ब्लाऊज अतिशय ग्रेसफुल आणि युनिक लुक देतो. कोरल आणि लाल रंगाचा ब्लाऊज एक पूरक लुक देतो. गुलाबी आणि पिवळ्या रंगाचा ब्लाऊज फ्रेश लुक देतो. नंबर तीन, जांभळी साडी. जांभळ्या साडीसोबत गोल्डन रंगाचा ब्लाऊज राजेशाही आलिशान लुक देतो. हिरवा आणि स्काय ब्लू रंगाचा ब्लाऊज मॉडर्न लुक देतो. पांढरा रंगाचा ब्लाऊज सूक्ष्म लुक देतो. नंबर चार, पिवळी साडी. पिवळ्या रंगाच्या साडीसोबत निळा आणि नेव्ही रंगाचा ब्लाऊज एक शाही लुक देतो. तसेच पिवळ्या साडीसोबत गुलाबी, लाल, हिरवा, काळ्या रंगाचे ब्लाऊज फ्रेश, ताजेतवाने दिसतात. नंबर पाच, निळी साडी. नाजूक, सिंपल, सोबर दिसण्यासाठी निळ्या रंगाच्या साडीसोबत पांढरा, ऑफ व्हाईट रंगाचा ब्लाऊज तुम्ही पेअर करून वापरू शकता. जर तुम्हाला तुमचा लुक एक्सपेन्सिव्ह हवा असेल तर लाल, पिवळा, गुलाबी रंगाचे ब्लाऊज तुम्ही पेअर करा. नंबर सहा, लाल साडी. लाल रंगाच्या साडीसोबत सर्वच कलर चांगले दिसतात. जर तुम्हाला ट्रॅडिशनल लुक हवा असेल तर हिरवा रंगाचा ब्लाऊज छान दिसेल. सिंपल लुकसाठी लाल साडीसोबत काळा आणि ऑफ व्हाईट रंगाचे ब्लाऊज बेस्ट पर्याय आहेत. नंबर सात, काळी साडी. काळ्या साडीसोबत तुम्ही गुलाबी, येलो, मरून रंगाचे ब्लाऊज पेअर केल्यास एक उठावदार क्लासी लुक दिसतो. नंबर आठ, गोल्डन साडी. गोल्डन साडीसोबत कोरल, रेड, ब्ल्यू, जांभळ्या रंगाचा ब्लाऊज शाही लुक देतो. गोल्डन साडीसोबत काळ्या रंगाचा ब्लाऊज हा नेहमीच सुंदर दिसतो. तर मैत्रिणी, तुम्हाला साडीतील लुक पॉप ऑन करायचा असेल तर अशा प्रकारचे तुम्ही ब्लाऊज कॉन्ट्रास्ट पेअर करून वापरा. खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.